दहा वर्ष आम्ही तो कार्यक्रम अंबर भरारी या संस्थेमार्फत डॉक्टर श्रीकांतजी शिंदे फाउंडेशन आणि अखिल भारतीय अ, चित्रपट महामंडळ यांच्या सगळ्यांच्या अ, मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आम्ही करत आहोत. ह्याचे ब- संस्थापक अध्यक्ष सुनीलजी चौधरी आहेत, अ, दिग्दर्शक अ, महेंद्रजी पाटील आणि मी स्वतः अ, ह्याचा आयोजक. अ, माझे वडील थोडं चांगलं गाणं पण गातात, अ, तर त्यांचा डी एन ए माझ्यामध्ये सुद्धा आहे. त्याचबरोबर आपण अ, पडद्यामागे का- काम करणारी लोक जे आहेत, जसे स्पॉट दादा असतील, लाईट्समॅन असतील, त्या लोकांना पण आपण इथे पुरस्कार दिले आहेत. महाराष्ट्रातला सर्व तमाम अ, रसिक प्रेक्षकांना मी आवाहन करतो की अ, आपल्या इथे नामवंत दिग्गज असे कलाकार येणार आहेत, तर त्यांना बघण्यासाठी, त्यांच्याशी बोलण्यासाठी अ, व त्यांचा पुरस्कार सोहळा बघण्यासाठी तुम्ही नक्की आवर्जून या. तर सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस धर्मवीर आनंद दिघे नाट्यगृहामध्ये बाल कोलटकर अ, रंगमंचावर हा कार्यक्रम होणार आहे. तर सर्वांना विनंती करतो, नक्की अ, सात तारखेला या.
नमस्कार, मीडिया भारत न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी आहे प्रफुल्ल केदारे. मराठी चित्रपटसृष्टी दादासाहेब फाळकेंपासून व्ही शांताराम ते आत्ताच्या अ, पठडीतले प्रवीण तरटेंपर्यंत ही मराठी चित्रपटसृष्टी जी आहे, हा प्रवास अनेकांनी इथपर्यंत आणलेला आहे. परंतु मराठी चित्रपटांनी निखिल सुनील चौधरी आपल्यासोबत आहेत, आपण या निमित्तानं त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. निखिल, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आपण इथूनच सुरुवात करूया की अंबरनाथ चित्रपट महोत्सव हे आता अंबरनाथचा राहिला नसून तो महाराष्ट्राचा झालेला आहे. तर याची नेमकी कल्पना कशी सुचली आणि ती अंमलात कशी आणली?
अ, अंबरनाथ शहर हे सांस्कृतिक वारसा जपणारं शहर आहे आणि अ, सांस्कृतिक कार्यक्रम करण्याचा धाडस पहिल्यांदा माझ्या वडिलांनी सुनीलजी चौधरी यांनी अंबरनाथमध्ये अनेक अ, कार्यक्रमांमधनं दाखवून दिलेला आहे. त्यातल्या त्यात हा एक अ, आगळा वेगळा असा कार्यक्रम अंबरनाथ अ, चित्रपट महा महोत्सव हे करण्याचं माझ्या वडिलांचं अ, मानस खूप पूर्वीपासून होतं आणि अंबरनाथमध्ये खूप चांगले नामवंत कलाकार अ, खूप पूर्वीपासून राहत आहेत, स्था स्थायी आहेत आणि इथून अ, मुंबईला जात असतात. तर अ, एका दिवशी म- माझे वडील, अ, मी अ, आणि आपले दिग्दर्शक महेंद्रजी पाटील साहेब हे आमच्या इथे ऑफिसला आम्ही सहज बसलो होतो आणि महेंद्र पाटील साहेबांच्या डोक्यामध्ये कल्पना आली की अ, साहेब, आपण अंबरनाथसाठी काहीतरी, अ, कलाकारांसाठी काहीतरी नवीन, काहीतरी नाविन्यपूर्ण उपक्रम असं काहीतरी आपण करूया. तर माझ्या वडिलांनी सांगितलं की आपण इथे तिथल्या मुंबईमध्ये स्थायी अ, कलाकारांना अंबरनाथमध्ये कसं आणता येईल. अ, अ, महेंद्र पाटील बोलले की साहेब, फिल्म फेस्टिवल केला तर कसा राहील? माझे वडील बोलले की मला तेच बोलायचं होतं, शब्द भेटत नव्हता की काय त्याला म्हणतात, तर आपण काहीतरी महोत्सव लावूया, फिल्म फेस्टिवल करूया आणि आपण अ, पुरस्कार सोहळा इथे अंबरनाथला करूया, तर ते बंदिस्त असतो, आपण खुल्यामध्ये करूया.
हम्म, हम्म. क्या बात.
आणि असं करत करत सुरुवात आमची त्या दिवसापासून झाली दोन हजार पंधरा.
म्हणजे दोन हजार पंधरा ते आता दोन हजार पंचवीस.
हो, दहा वर्ष आम्ही तो कार्यक्रम अंबर भरारी या संस्थेमार्फत डॉक्टर श्रीकांतजी शिंदे फाउंडेशन आणि अखिल भारतीय चित्रपट महामंडळ यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आम्ही करत आहोत. ह्याचे संस्थापक अध्यक्ष सुनीलजी चौधरी आहेत, दिग्दर्शक महेंद्रजी पाटील आणि मी स्वतः ह्याचा आयोजक. माझे वडील थोडं चांगलं गाणं पण गातात, तर त्यांचा डी एन ए माझ्यामध्ये सुद्धा आहे आणि मी पण मला पण कलाक्षेत्राची खूप आवड आहे आणि मी स्वतः एक प्रोड्युसर पण आहे.
हो हो
मी मूवीज प्रोड्यूस करत असतो आणि मराठी गाणं सुद्धा मी प्रोड्यूस केलं, त्याच्यात ॲक्टिंग सुद्धा केलेली आहे.
बरोबर बरोबर.
पण मला आवड असल्यामुळे मी हा कार्यक्रम खूप जवळून करत असतो.
पण निखिल, आता ह्या अंबरनाथ चित्रपट महोत्सवाचं एक दशक पूर्ण होतंय, तर आतापर्यंतचा या दशकामध्येचा लाभलेला प्रतिसाद कसा आढळतोय तुम्हाला आणि येणाऱ्या आता या महोत्सवाचं प्रमुख वैशिष्ट्य काय असणार आहे?
प्रचंड प्रतिसाद आहे आणि लोक आवर्जून आम्हाला विचारत असतात की या वर्षीचा चित्रपट महोत्सव कधी, तर लोकांनी आतापर्यंत आम्हाला खूप चांगली दाद दिलेली आहे आणि साथ दिलेली आहे. तर ज्या आपण दहा वर्ष ठेवतो तर हे खुले आपण ठेवायचो, तर साधारण चार पाच हजार लोक बसतील आणि हा कार्यक्रम बघतील असा भव्य कार्यक्रम आम्ही करायचो.
बरोबर बरोबर.
तर हा खूपच नाविन्यपूर्ण आणि लोकांना आवडेल असा कार्यक्रम आहे.
ओके.
आणि सगळ्यात मोठं ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे असं की आपण जीवन गौरव पुरस्कार हा आपल्या ह्याच्यामध्ये देतो.
हम्म, हम्म. बरोबर.
तर त्या त्यामध्ये रवी पटवर्धन असतील, विजय चव्हाण असतील, उषा नाडकर्णी असतील, सुहास जोशी असतील, राज दत्त असतील, या सगळ्या दिग्गज नामवंत लोकांना आपण इथे जीवन गौरव पुरस्कार दिलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
विजय गोखले साहेब आहेत, त्यांना आपण पुरस्कार देणार आहोत आणि ते खूप नावाजलेले कलाकार व दिग्दर्शक आहेत.
हा हा. निश्चित.
आणि त्याचबरोबर आपण पडद्यामागे काम करणारे लोक जे आहेत, जसे स्पॉट दादा असतील, लाईट्समॅन असतील, त्या लोकांना पण आपण इथे पुरस्कार दिले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता ह्यांना कधीच पुरस्कार भेटत नसतो.
बरोबर, हे पडद्यामागेच असतात
हो, तर या लोकांना पडद्या पुढे आणून <laughs> सगळ्या लोकांसमोर उभं करण्याचं काम आमच्या चित्रपट महा महोत्सवाच्या मंड ह्यांनी करतोय.
महोत्सवाच्या मागे. निखिल, अलीकडे बघतो आपण की मराठी बोललंच पाहिजे किंवा मी का मराठी बोलू अशा पद्धतीचे अनेक व्हिडिओ आपण सोशल मीडियावर बघत असतो. पण तुला काय वाटतं की मराठी भाषा जगवण्यासाठी या समाजातील प्रत्येक घटकाची जबाबदारी आहे, तसं अशा चित्रपट महोत्सवांची काय जबाबदारी असली पाहिजे आणि किती आवश्यकता आहे?
प्रचंड आवश्यकता आहे, कारण की असे जे कार्यक्रम असतात हे आपल्या संस्कृतीला जपून हे आपण करत असतो.
बरोबर.
आणि मराठी वाचणं किंवा बोलणं एवढंच नव्हे तर आपण मराठी जगतोय.
हम्म हम्म.
आणि आमचे मुख्य नेते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या मराठीला अभिजात भाषेचा द दर्जा दिलेला आहे आणि हे एकमेव शिंदे साहेबांनी केलेलं आहे.
बरोबर. दर्जा. हम्म हम्म.
तर त्यांचा विचार मराठी भाषेसाठी, म मराठी लोकांसाठी खूप मोठा आहे आणि त्याला जपण्याचं काम आम्ही सुद्धा इथे आमच्या शहरामध्ये करतच आहोत.
बरोबर. बरोबर.
आणि म्हणून मी माझा असा विचार आहे की लोकांनी मराठी भाषेला आणि मराठी कार्यक्रमांना दाद दिली पाहिजे. जेव्हा मराठी निर्माता मूव्हीज बनवतो तर त्याच्या मागे खूप मेहनत असते.
हम्म हम्म.
आता तुम्ही बघाल की साऊथ मूव्हीज जेव्हा असतात तर तिथे काय काय होतं की तिथे त्यांचा लँग्वेज बॅरियर असल्यामुळे तर तिथली लोक दर हफ्त्याला बाहेर पडून ना ते पिक्चर बघायला जातात.
हम्म हम्म. चित्रपट पाहत असतात.
हो, आणि चित्रपट त्यांच्या भाषेत असल्यामुळे त्या चित्रपटाच्या कलेक्शन जो असतो तो चांगल्या प्रकारे होतो आणि अजून चांगले उपक्रम ते करत असतात.
हम्म हम्म. मराठी माणूस मात्र पाठ फिरवतो.
हा, तर मराठी सिनेमाज आपल्याला आता बऱ्याचशा सिनेमाजमध्ये आपल्याला स्लॉट्स भेटायला लागलेले आहेत थिएटर्समध्ये.
हम्म हम्म.
तर आपण वाढवण्याचा प्रयत्न तर शंभर टक्के आपलं चित्रपट महामंडळ सुद्धा आहे, ते प्रयत्न करत असतात.
हम्म हम्म.
तर मी पण आवर्जून लोकांना सांगेन की मराठी सिनेमा जेव्हा बनतात, धर्मवीर पिक्चर झाला किंवा श्वास पिक्चर झाला, असे बरेचसे पिक्चर चांगले चांगले पिक्चर झालेले, तर ते मूवीज जेव्हा ब ब सिनेमामध्ये येतात, थिएटरमध्ये येतात, तर तुम्ही तिकीट काढून बघितलं पाहिजे, ना की रील झाले किंवा डाउनलोड करून बघितलं पाहिजे.
हम्म हम्म. बघितला पाहिजे.
तुम्ही थिएटरमध्ये जा आणि मराठी चित्रपटाला थोडंसं तुम्ही पुढे घेतलं पाहिजे.
मग आता सात फेब्रुवारीला जो अंबरनाथ चित्रपट महोत्सव पार पडतोय त्याची नेमकी काय तयारी आहे आणि उद्या आम्हाला काय अनुभवायला मिळते?
खूप सुंदर तयारी आम्ही करून ठेवलेली आहे आणि आमची पूर्ण टीम ही आता तयार आहे. आणि तुमच्या स्वागतासाठी आमच्या टीमचा थोडा उल्लेख करतो.
हम्म हम्म.
आमच्या टीममध्ये जसं सांगितलं महेंद्र पाटील आमचे दिग्दर्शक आहेत, त्याचबरोबर गुणवंतजी खेरोदिया सह आयोजक आहेत, त्याचबरोबर महेश सुभेदार असतील, जगदीश जी हडप आहेत, अनिल साहेब आहेत, कविता करंबेळकर आहेत, राहुल चौधरी आहेत, कुणाल चौधरी आहेत, दत्ता घावट साहेब आहेत, डॉक्टर गणेश राठोड आहेत, राजेशजी जगताप साहेब आहेत, कृष्णा इंचेवाड आहे, असे अनेक आमचे जी टीम आहे ही दहा वर्षापासून सतत काम करत होती आणि आता सुद्धा यावर्षी त्यांनी खूप आम्ही सगळ्यांनी मिळून खूप चांगली तयारी केलेली आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
महाराष्ट्रातला सर्व तमाम अ, रसिक प्रेक्षकांना मी आवाहन करतो की अ, आपल्या इथे नामवंत दिग्गज असे कलाकार येणार आहेत, तर त्यांना बघण्यासाठी, त्यांच्याशी बोलण्यासाठी अ, व त्यांचा पुरस्कार सोहळा बघण्यासाठी तुम्ही नक्की आवर्जून या. तर सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस धर्मवीर आनंद दिघे नाट्यगृहामध्ये बालकोलटकर अ, रंगमंचावर हा कार्यक्रम होणार आहे. मी सर्वांना विनंती करतो, नक्की अ, सात तारखेला या.
अंबरनाथ चित्रपट महोत्सव दहा वर्षापासून तमाम अ, चित्रपट रसिकांचा आकर्षणाचं केंद्र झालंय. सात तारखेला नेमके कोण कोण कलावंत इथे हजेरी लावणार आहेत, कोणाकोणाचा सन्मान होणार आहे, तो याची देही याची डोळा बघण्यासाठी अ, मराठी चित्रपटसृष्टीवर प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रातील तमाम रसिकांनी इथे उपस्थिती दर्शवावी, आपली हजेरी लावावी असं आवाहन निखिल चौधरी यांनी केलेलं आहे.